लवकर ये.
मी आता परत येत नाही, ऐकलं?
हा.
आणि पोरग्यावर नीट नजर ठेव, नदी बिदीवर पाठवू नको.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करा या.
जल्ली माझी पानाची पिशवी विसरला नाही. ए बबन, होय, पानाची पिशवी दे रे, माझ्या खिडकीवर आहे बाई. आणलीस काय? Bye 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 bye. गल्ला ह्या म्हाताऱ्याने या बिलान गे या. हा? काय करशील? या पांढरा रोज का फिरवला माझं. काय करशील ना? झालं काय, तर पोरं आमच्या इथे तिथे ते इस्लामाच्या वाड्याजवळ तिच्यावर दगडी मारत होत्या, दगडी. तर चिवारीत कुठं जनावर दुखवला आणि जनावर माझ्या म्हाताऱ्याला बोलवायला आला एक पोर. तर का बाबानो बाबानो, चिवारीत जनावर आहे माझ्या वाड्याजवळ. बाबा मोठा बरकंडाचा, दारू खाऊन निघलेला वर जीभ वर काढून. तर दारू खाऊन पायरव घेतल्याबरोबर जर नल्यात कुठं कांबीर होतं तर घेतला आणि धाव मारला. धाव मारला इस्लामाच्या वाड्याजवळ सुकी सुकी शेणकी होती, वरण सुकलेली.
कुठं?
जे धाव मारल्याबरोबर शेणकीत बुडायला लागा ना, जनावर गेला गेला मागे. हा कमरेपर्यंत बुडला, अगदी गार गरब पडला. मग म्हटलं काढायचं का वाडीत औषधाला माणूस नाही औषधाला. मग दोघा तिघा माणसं आली आली आणि त्यांना त्या वाड्यात कोण दोन बांबू होते तर त्याच्या बगलत घातला नाही ना, काननं बैल घातला ना तसा वर काढला नाही.
अच्छा,
गार गरब पडला. काय करशील म्हातारा ऐकता का एक कलीचा? एक कली तर गार गरब पडला.
पण तो काय आणायला काय गेला होता?
आज जवळजवळ 3 का 4 दिवस आले पिरशाजवळ असे आडं घालून डोळा लागला.
हा हा
आणि पिरशाजवळ ही कलकाची नाकडा तिथे डोंबान पेटलेली, ही कलकाची कलप, हा कलकाची लाकडा ना ती अशी पेटली ना, मग म्हाताऱ्याला चांगली झोप लागली, गार गरब पडलेला ना, गरब पडलेला.
हा, कसली कसली? अच्छा, केलं केलं, ओके. हा हा,
तर ज्याला कलकाच्या जर फुलुंगल्या उडाल्या कुठे ढोंगणावर, ढोंगणावर उडाला गरमीच्या टायमाला ना, फुलुंगल्या उडाला ना तर एक एक एवढा फोड, एवढा फोड झाला. काय करशील बाय, हटवला. आणि गेले साली म्हणा खाजीवरचे औषध द्यायला म्हणते एखादा खाजीवरचा. तर म्हाताऱ्याच्या ढुंगणावर असा लावला तर मला वाटलं का आता सुकल, तर कुठलं सुकलं, याचे अंग पण बाजर आहे बाजर आहे. तर एवढा एक एक फोड झाला, एवढा बसते एवढा नुसता बाबा मारतोय बाबा. काय करू मी कशी का कुठले चप्पल त्यांना यात आपल्या हातात काय सगळे बंद तुटले माझे.
चप्पल कुठे गेली तुमची? परवा बाजारात गेला होता.
बाजार कुठे ना, बाजार ना. परवा काय रे आले परवा हे तुम्ही साखरपुड्याला गेले होते?
वा, या ऍक्शन साठी मारा जोरदार टाळ्या एकदा. बघा, छोटा छोटा गोष्टी घेणं फार गरजेचं आहे. वा वा, बोला.
परवा साखरपुड्याला गेलो तर काय माणसा लय होती.
हो, हो, काय विचारू नका, लय माणसं.
बाय बाय बाय. तरी पण नाही नाही म्हणजे गोटाला कमी आहे. 8 पाहिली तर तरी जेवण शिजलं. मुंबई बसणे सगळी माणसा 8 पाहिली तरी जेवण शिजलं असेल.
हो ना.
काय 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 माणूस आला असेल.
चपला चोरला ना कोणीतरी?
धरलं टपलं नव्या नाव हो, नव्या. आज जवळजवळ तिसरा जोड, तिसरा या सामानात तिसरा जोड झाला. बाटाच्या ना गे, बाटाच्या तिथे फणसाचा काढून ठेवला.
कुठे घेतल्या होत्या?
या बंडरात, संगमेश्वरात बंडरात ठेव चांगल्या बाटाच्या फणसाजवळ काढून ठेवला. मी म्हटलं आता बुवा इथं व्यवस्थित राहतील.
हा.
सामान्य तीन जोड झाले 350 रुपयाचे ना. माझ्याकडे पेन्शन आहे म्हणून जमत नाही, मला काय जमतंय का ती हा तिसरा जोड.
अच्छा.
आता माझ्या पायात चप्पल नाही, उन्हात तानातनं फिरत आला मी.
हा हा हा. पण म्हाताराला मलम लावलं तर काय झालं मग?
एवढा एवढा फोड झाला, काय करशील? नुसता बाबा मारतोय. त्याला म्हटलं डॉक्टर तिकडे नेतो, उचलेल कोण एवढं वजाचं जनावर? आता हे जनावर केवढं पडलं आम्हाला, हे मागणं.
फणस नेता कुठे?
जनावर जरला एकीकडे गेलं, म्हातारा राहिला तुले खाटवे करशील काय?
हा.
या या आणि आता लेकीकडे नेत आहे त्याचा परमार्थ रुपये.
हो, फणस फणस लेकी पार पार बोलतो.
हो हो, परमालतोय त्याला. हो जाय परत काय काय राहतोय का फुटतोय डोचकीवर तर पण नाही समजे.
कुठे लेक दिली आहे कुठे?
हे तुलसनीत, तुलसनीत गेली ती.
अच्छा.
काय म्हणजे चांगला आहे, जावई बरोबर आहे.
अच्छा.
तर त्याला पोर एक आहे ना त्या भाईचा मोम डॉक्टरी केली, कोल्हापूर म्हणू नको, सांगली म्हणू नको, मिरज म्हणू नको, त्याला आवाजच येत नाही.
अच्छा.
एक कान फुटला का पू येतो का काय समजत नाही.
पण डॉक्टर ओळखीचा तुमच्या?
कुठले डॉक्टर? मोप डॉक्टर केलेली.
अच्छा.
मग आता हे चिपळूणला कोणी एकानं सांगितलं ना तर बाबा माझे माझे मान कंबर मोठे झाले. मी कुठं बैठकीला ना काय केला माझे
बैठकीला ना का बैठकीला ना, वा वा.
जागरण करून माझे डोले गेले आत, डोले आत गेले. आता हे बघ, या चष्म्याची काच बदलायची आहे.
मग परवा नमनाला कुठे गेलो होतो?
तर दल्ला कुठे फणसुनात गेलेला ना, फणसुनात दल्ला फाडीवाला ते दगड टाकला ना तर नुसता लोगडासारखा पिका वर उडे, पिका वर उडे.
अच्छा, हे पडलो बांधावर ते. हा.
मटणात मेलं. मग माझ्या कमरेत साला गेली ना. हा, गरम पाण्यात शेकलं माझ तेव्हा बरं वाटलं. काय कराल?
नाही, परवा बोललो नमनावर गेला होता, पडलो गवलवाड्यात कुठे ते?
पडला खरा, पण त्याला काय आता काय मला पहिल्यासारखं झेपत नाही. हे पण नलकांड्या माझ्या सुकट आल्या. हं? पहिल्यासारखं झेपत नाही.
गवल्यांचं नमन होतं, बोलला बांधावर खाली पडला.
ना म्हणा ना, आता काय झालं तुम्हाला गंमत सांगता.
हा. हा, हा, हा.
तर परवा गावात काढाय माणसा गेलेली होती, तर जवळजवळ 4-4:30 वाजेपर्यंत गवत काढलेलं. माझ्या संग भिक्या पडवता. तर भिक्या म्हणतो तात्यानं आज गवळवाड्यात नमान आहे, तर येशील काय? मी म्हटलं बा माझी सोडवा प्रसिद्ध गेली, मला कोण येतं, तू नेत असेल तर मी येता. मग संध्याकाळी आंघोळी पांगोळी केली, जेवलीला खावली आणि होय निघ निघ 10-10:30 वाजले. वाजल्यानंतर मुंबईतनं जे.